लोकसभेसाठी महायुतीचा फॉर्म्युला ठरला असल्याची माहिती आता समोर येते. महायुतीच्या नव्या फॉर्म्युलाची चर्चा सुरू झाली आहे. बत्तीस बारा चार असा हा नवीन फॉर्म्युला ठरल्याचं बोललं जात आहे. भाजप बत्तीस जागा, शिवसेना बारा आणि राष्ट्रवादी चार जागांवर ही प्राथमिक चर्चा सुरू आहे आणि या जागा वाटपाबाबत अंतिम निर्णय हा दिल्लीमधून होणार असल्याची माहिती सूत्रांकडून येते. लोकसभेसाठी महायुतीचा हा फॉर्म्युला ठरतोय अशी एक चर्चा आहे. बत्तीस बारा चार असा हा फॉर्म्युला आहे. महायुतीमध्ये या फॉर्म्युलावर आता प्राथमिक चर्चा झाली आहे, मात्र अंतिम निर्णय हा दिल्लीमधून येणार आहे.
शिंदे गटाला जेवढ्या जागा लोकसभेच्या मिळतील तेवढ्याच जागा अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाल्या पाहिजेत, एवढंच माझं म्हणणं आहे.
अजितदादा आणि जे सर्व नेते हे कुठेही राजकारणासाठी भाजपबरोबर गेलेले
अमृत नोनी आर्थो प्लस ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
नाही, त्यांच्यावर होणाऱ्या कारवाई थांबवाव्यात यासाठी ते भाजपबरोबर गेलेले आहेत आणि हे भाजपला माहिती आहे. म्हणून हळूहळू तुम्ही बघा, भाजप यांना इतकं दाबणार की विधानसभेला कदाचित त्यांना सांगतील की तुम्हाला दहाच वीस जागा दिल्या जातील, नाहीतर तुम्ही भाजपबरोबर लढा. ही परिस्थिती हळूहळू ही अजितदादा आणि त्यांच्या सर्व नेत्यांची, त्यांच्या पक्षाची ही होताना आपण सर्वजण बघू.
महाराष्ट्राच्या अस्मितेचं संदर्भात आवाज उठवणारे दोन्ही पक्ष फोडण्यात आले आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली पक्ष फोडले बरं का, त्यांना लाजा वाटल्या पाहिजेत की महाराष्ट्राचा अपमानात त्यांचं योगदान ते देत आहेत. महाराष्ट्राचा स्वाभिमान अभिमान तुडवण्याच्या तुडवण्याच्या कार्यामध्ये ते दोन्ही अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षाला मदत करतायत.